नमस्कार मंडळी, मी Santosh Gosavi आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनल Vlogger kakaवरती. तर मंडळी, मी आता फायनली पोहोचलो आहे Rajasthan ला Jaipurमध्ये. तर हे बघू शकता, मी ते थांबलो आहे हॉटेल कार्तिकेयमध्ये, Jaipur. Jaipur रेल्वे स्टेशनपासून अगदीच म्हणजे एक दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे हे मंडळी.
तर मंडळी, Jaipur म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती Pink City. Jaipurच्या गुलाबी रंगाने रंगलेल्या भिंती बघितल्यावरती आपल्याला याचा प्रत्यय येतोच मंडळी. चला तर मग जाणून घेऊया या Jaipurच्या हवा महलबद्दल अजून थोडी माहिती. तर मंडळी, मुंबई येथील बांद्रा टर्मिनलवरून साधारणतः तेरा ते साडेतेरा तासाचा प्रवास करून आम्ही आता पोचलो आहोत Rajasthanला Jaipur येथे Pink Cityमध्ये. चला तर मग जाणून घेऊ.
नमस्कार मंडळी, मी Santosh Gosavi आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनल Vlogger kakaवरती. तर मंडळी, मी आता फायनली पोहोचलो आहे Rajasthanला Jaipurमध्ये. तर हे बघू शकता, मी ते थांबलो आहे हॉटेल कार्तिकेयमध्ये, Jaipur. Jaipur रेल्वे स्टेशनपासून अगदीच म्हणजे एक दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे हे मंडळी.
तर मंडळी, असे सांगितले जाते की Hawa Mahal सतराशे नव्याण्णवमध्ये बांधला गेला. त्याच्या बाहेरील भिंतींवर नऊशे त्रेपन्न खिडक्या आहेत. मधाच्या पोळ्याच्या आकाराच्या आणि सुंदर कोरलेल्या खिडक्या राजवाड्यातून वारा वाहण्याची परवानगी देतात आणि तो एक परिपूर्ण उन्हाळी राजवाडा बनवतात. इसवी सन सतराशे नव्याण्णवमध्ये महाराजा सवाई जयसिंग यांचे नातू कच्छवाह राजपूत शासक सवाई प्रतापसिंह यांनी लालचंद उस्ताद यांना रॉयल सिटी पॅलेसचा विस्तार बांधण्याचे आदेश दिले. त्यावेळी पडदा पद्धत काटेकोरपणे पाळली जात होती. Hawa Mahal हा पूर्णपणे लाल वाळूच्या दगडात बांधला गेलेला आहे, जो सूर्यप्रकाशात गुलाबी रंगाने चमकतो.
तर मंडळी नमस्कार, तुम्ही बघू शकता मी आता फायनली आलोय हवा महलला, Rajasthanमधील Jaipur येथील. हा हवा महलचा गेट आहे मंडळी आतमध्ये जाण्यासाठी.
राजपूत राजेशाही महिलांना अनोळखी लोकांनी पाहू नये किंवा कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी दिसू नये म्हणून हवा महालाच्या बांधकामात राजेशाही महिलांना दररोजच्या रस्त्यांवरील दृश्य व येणाऱ्या जाणाऱ्या मिरवणुकांचा आनंद घेण्यासाठी नऊशे त्रेपन्न लहान मोठ्या खिडक्या बनवण्यात आल्या होत्या. Jaipur चा Hawa Mahal हे पाया नसलेली जगातील सर्वात उंच इमारत म्हणून ओळखली जाते, म्हणूनच याचा उल्लेख वर्ल्ड हेरिटेज असा केला गेलेला आपल्याला आढळून येतो.
हवा महालाच्या गुंतागुंतीच्या जाळीच्या कामांमुळे आतील जागाही थंड राहते. त्यामुळे या संरचनेला वाऱ्यांचा राजवाडा म्हणजेच Hawa Mahal असे नाव देण्यात आले होते. Rajasthan च्या पुरातत्व विभागाने देखभाल करताना ही इमारत दोन हजार सहामध्ये नूतनीकरण करण्यात आले व पर्यटकांसाठी ती खुली करण्यात आली. विसाव्या शतकाच्या उत्तरार्धात आणि एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीला Jaipur चा आकार नाटकरीत्या वाढला. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार अकरा या दरम्यान त्याची लोकसंख्या दुप्पट झाली. येथे हिंदू मुस्लिम लोकसंख्येचे मिश्रण मोठ्या प्रमाणात आपल्याला आढळून येते. एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीला हे शहर अनेक बॉम्बस्फोटांचे ठिकाण होते, ज्यामध्ये मशिदी आणि हिंदू मंदिरे ही मुख्य करून लक्ष्य होती. Jaipur हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आणि प्रमुख रस्ते, रेल्वे आणि हवाई संपर्क असलेले व्यावसायिक व्यापारी केंद्र आहे. उद्योगांमध्ये अभियांत्रिकी आणि धातुकाम, हातकाम म्हणजेच विणकाम आणि काच, होजियरी, कार्पेट, ब्लँकेज, शूज आणि औषधे यांचे उत्पादन याचा यात समावेश आहे. Jaipur च्या प्रसिद्ध कला आणि हस्तकलांमध्ये दागिने, मुलामा चढवणे, धातुकाम आणि छापील कापड तसेच दगड, संगमरवरी आणि हस्तिदंताचे कोरीवकाम यांचा आपल्याला समावेश केलेला आढळून येतो. साधारणतः पाच मजली असलेला हा राजवाडा कृष्णाच्या मुकुटाच्या रूपात बांधण्यात आला होता, कारण
सवाई प्रतापसिंह हिंदू देवता कृष्णाला समर्पित होते. या महालात एकूण नऊशे त्रेपन्न लहान मोठ्या खिडक्या आहेत, ज्यात लहान जाळीदार गुलाबी खिडक्या, बाल्कनी आणि लटकत्या कमानीदार छपरेसुद्धा आहेत. त्यामुळे महालातून थंड वारा आत येतो आणि उन्हाळ्यात ते थंड आणि हवेशीर राहते. या महालात मोठ्या संख्येने खिडक्या असूनही त्या प्रत्येक खिडक्या एका छिद्राच्या आकाराच्या आहेत, जेणेकरून राजेशाही महिला बाहेरील लोकांना दिसू नयेत याची काटेकोरपणे इथे पाळणूक करण्यात आलेली आहे. मंडळी, महाराज सवाई प्रतापसिंह यांच्या सांगण्यावरून लालचंद उस्ताद यांनी कृष्णपदाच्या मुहूर्तावर हवा महालाची बांधण्यास सुरुवात केली.
वरच्या तीन मजल्या एका खोलीच्या आहेत, म्हणजे विचित्र मंदिर, प्रकाश मंदिर आणि हवा मंदिर. महाराजांनी विचित्र मंदिरात कृष्णाची पूजा केली, तर प्रकाश मंदिर दोन्ही बाजूंना एक खुली टेरेस देते. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे वरच्या मजल्यावर जाण्यासाठी पायऱ्या नाहीत, तर येथे उतार आहेत, जे राजेशाही महिलांच्या पालखीसाठी बनवले होते.
जर मंडळी तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मंडळी.